आणि आता आढावा घेऊया प्रत्येक जिल्ह्यातल्या घडामोडीचा, अर्थात पाहूया छत्तीस जिल्हे बहात्तर बातम्या. संतोष देशमुखांच्या हत्येविरोधात जालन्यात जनआक्रोश मोर्चा. देशमुखांच्या मारेकऱ्यांना फाशी देण्याची मागणी. मनोज जरांगे देशमुखांचं कुटुंबीय मोर्चा सहभागी. गुंडगिरी संपवण्यासाठी माझ्या वडिलांचा जीव गेला, माझ्या वडिलांचं बलिदान व्यर्थ जाऊ देऊ नका, जनआक्रोश मोर्चातून संतोष देशमुखांच्या मुलीचं आवाहन. धनंजय मुंडे माझ्या नादी लागू नको, जालन्यातील आक्रोश मोर्चावेळी मनोज जरांगे यांचा इशारा. एकदा सर्वांची नार्को टेस्ट करा, कुणाला सोडू नका, बीड प्रकरणावरून मनोज जरांगे यांची मागणी. एक तर एक जरी आरोपी सुटला तर पूर्ण राज्य पेटून उठणार, जरांगे यांचा इशारा. सीआयडी एसआयटी चौकशी देशमुख हत्येप्रकरणी होती, सीआयडी खंडणी प्रकरणाची चौकशी करते का, अंजली दमानिया यांचा सवाल. सीआयडी आज वाल्मिक कराडचं व्हॉइस सॅम्पल घेण्याची शक्यता. विष्णू चाटेच्या फोनवरून वाल्मिकनं अवादा कंपनीच्या अधिकाऱ्याला खंडणीसाठी धमकी दिल्याचा आरोप. बीड आणि परभणी घटनेप्रकरणी धाराशिवमध्ये उद्या जनाक्रोश मोर्चा. संभाजीराजे छत्रपती जरांगे, सुरेश धस, जितेंद्र आव्हाड उपस्थित राहणार. पालघरच्या मनोरमध्ये तणावाचं वातावरण. मनोरचे सरपंच आणि उपसरपंच यांना मारहाण केल्याच्या निषेधार्थ शहरात कडकडीत बंद. ग्रामपंचायत हद्दीतील बिअर शॉप सुरू करण्यासाठी ना हरकत दिल्याच्या रागातून ग्रामपंचायत कार्यालयात मारहाण. धाराशिव जिल्ह्यात ठाकरे गटाला मोठा धक्का. युवा सेनेच्या विभागीय सचिवांचा राजीनामा. स्थानिक गटबाजीला कंटाळून दिला राजीनामा. छत्रपती घराण्याच्या खासगी जमीन आणि इतर मालमत्तांना कायमची सूट. उदयनराजेंच्या लिनियन वारसांना कायमची सूट देण्याचा निर्णय. महसूल आणि वन विभागाचा हा मोठा निर्णय. अमरावतीत भाजप आमदार राजेश वानखेडेंविरोधात महसूल कर्मचारी आक्रमक. तहसीलदारांविरोधात वानखेडेंची अर्वाच्य भाषेचा वापर केल्याचा आरोप. महसूल कर्मचाऱ्यांचे आजपासून कामबंद आंदोलन. नागपूरच्या संविधान चौकात मुख्यमंत्री रोजगार प्रशिक्षण योजनेच्या विद्यार्थ्यांचा मूकमोर्चा. प्रशिक्षण झाल्यानंतर राज्य सरकारमध्ये कायमस्वरूपी रोजगार द्यावा, विद्यार्थ्यांची मुख्यमंत्री फडणवीसांकडे मागणी. आमदार हिरामण खोसकर यांची मुंडेगावच्या सेंट्रल किचनला भेट. आदिवासी विभागाच्या कारभारावर आमदार संतापले. मंत्रालयात बैठक घेऊन निलंबनाची कारवाई करणार असल्याची हिरामण खोसकर यांची प्रतिक्रिया. नाशिकमधील चव्वेचाळीस आश्रमशाळांमध्ये पोषण आहाराचा फज्जा. विद्यार्थ्यांसाठी सडका भाजीपाला, किडलेले कडधान्य, कच्च्या पोळ्या दिल्या जात आहेत. प्रस्तावित वाढवण बंदरासाठी आवश्यक असलेले जमीन हस्तांतरण आणि आवश्यक परवानग्या एकतीस मार्च पर्यंत पूर्ण करा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आदेश. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आज पुणे दौऱ्यावर. बावनकुळेंकडून महसूल विभागातील विविध कामांचा आढावा. भंडारदऱ्यातील पाणीसाठ्यातून उन्हाळ्याचे तीन आणि रब्बीसाठी एक आवर्तन करणाऱ्यावर शिक्कामोर्तब. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या बैठकीत झाला निर्णय. गोंदिया जिल्ह्यात आठ पंचायत समितींच्या सभापती निवडणुकीची सोडत जाहीर. पंचायत समितींवर कोणाचं वर्चस्व राहणार याकडे सर्वांचं लक्ष.
साताऱ्याच्या कराडमधील सत्तावीस ग्रामपंचायतींच्या सरपंचपदाच्या आरक्षण सोडती जाहीर. तहसीलदार कल्पना ढवळेंच्या उपस्थितीत आरक्षण सोडत. रत्नागिरीच्या दापोलीतील सुवर्णदुर्ग किल्ल्याला मिळणार वर्ल्ड हेरिटेजचा दर्जा. जिल्हा प्रशासन आणि सुवर्णदुर्ग किल्ला पर्यटनाच्या दृष्टीने जागतिक पातळीवर जाण्याच्या प्रशासनाकडून विश्वास व्यक्त. जळगावच्या मुक्ताईनगरमध्ये जीएसटी पथकाचा छापा. बिल्डिंग व्यावसायिकांच्या आस्थापनेसह घरांवर छापेमारी. कर चुकवल्याच्या संशयावरून जीएसटी पथकाची कारवाई. पुण्यातील भीमा नदीत अवैध उपसा वाळू उपसा करणाऱ्यांवर मोठी कारवाई. सहा बोटींसह पन्नास लाखांहून अधिक रकमेचा मुद्देमाल नष्ट. तहसीलदारांच्या नेतृत्वाखाली महसूल आणि पोलीस विभागाची संयुक्त कारवाई. पुण्यातील शुभदा कोदारे हत्या प्रकरणाचा व्हिडिओ समोर. कृष्णा कनुजाकडून आर्थिक वादातून I T कंपनीत काम करणाऱ्या शुभदाची हत्या. नाशिकच्या मध्यवर्ती कारागृहात मोबाईल आढळल्यानं खळबळ. सर्कल दोन मधील बॅरेक क्रमांक आठ जवळील जमिनीत मोबाईल सापडला. तुरुंगाधिकाऱ्यांच्या तक्रारीनंतर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. गर्लफ्रेंडला आयफोन घेऊन देण्यासाठी घरफोडी करणाऱ्या दोन अल्पवयीन भावांना पोलिसांकडून अटक. दोघांकडून एक लाख सत्तेचाळीस हजारांचा मुद्देमाल जप्त. नागपूरच्या कळमना पोलीस ठाण्याच्या हद्दीतील घटना. नाशिकच्या सिन्नरमधील मोहदरी घाटात महिलेला चाकूचा धाक दाखवून लुटणाऱ्या आरोपींना चोवीस तासात अटक. दोन आरोपींकडून नऊ लाखांचा मुद्देमाल हस्तगत. सिन्नर एमआयडीसी पोलिसांकडून पुढील तपास सुरू. वाशिमच्या रिसोडमध्ये मालवाहतूक गाडीची चोरी. अज्ञात चोरांविरोधात गुन्हा दाखल. गाडी चोरतानाची घटना सीसीटीव्हीत कैद. पोलिसांकडून चोरट्यांचा शोध सुरू. कोल्हापुरातील कसबा बावडा परिसरात चोरट्यांकडून घरांची रेकी. मध्यरात्री घरांची रेकी करताना चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. चार ते पाच जणांकडून परिसरातील घरांची रेकी. रुग्णवाहिकांच्या डिझेलसाठी निधी न मिळाल्याने मोठी गैरसोय. गोंदियाच्या बाई गंगाबाई महिला रुग्णालयातील हा प्रकार. रुग्णालयासाठी निधी उपलब्ध करण्याची मागणी. एचएमपीव्ही विषाणूच्या संसर्गाच्या पार्श्वभूमीवर गोंदिया आरोग्य यंत्रणा अलर्ट मोडवर. या रोगाचं लक्षण सामान्य असून रुग्णांनी अफवांना घाबरून जाऊ नये, जिल्हा प्रशासनाचं आवाहन. एचएमपीव्हीच्या तपासणीसाठी किट नागपुरातील रुग्णालयांमध्ये पोहोचल्याची माहिती. नागपुरात एचएमपीव्हीचे पाच संशयित रुग्ण आढळले. रुग्णांचे नमुने तपासणीसाठी एम्समध्ये पाठवले. पालघर जिल्ह्यातील सातशे पेक्षा जास्त आंबा बागायतदार शेतकऱ्यांची पीक विमा नुकसान भरपाई प्रलंबित. पंधरा दिवसात नुकसान भरपाई न मिळाल्यास आंदोलन करणार, शेतकऱ्यांचा इशारा. बुलढाणा जिल्ह्यातील नाफेड केंद्रावर सोयाबीन खरेदी सुरू. नाफेड केंद्रावर बावीस हजार शेतकऱ्यांकडून सोयाबीन विक्री. आतापर्यंत चार लाख बहात्तर हजार क्विंटल सोयाबीनची खरेदी. पुण्याच्या पवन मावळमधील बिजली फुलपिकांची मोठ्या प्रमाणात लागवड. फुलांना बाजारात चांगला भाव. नागपूरच्या एपीएमसी मार्केटमध्ये तुरीच्या दरात तीन हजार रुपयांची घसरण. तुरीचे दर कोसळल्याने शेतकरी संकटात. गोंदियामधील शेतकऱ्यांना खरीप हंगामातील नुकसान भरपाईची प्रतीक्षा. केवायसी अभावी नुकसान भरपाईची रक्कम थांबली. बँक खातं पोर्टलवर अपडेट करण्याची प्रक्रिया सुरू. जळगावच्या महिंदळेमध्ये मका, ज्वारी, दादर, हरभरा, गहू पिकांची पेरणी. वातावरणातील बदलामुळे पिकांवर रोगराईचा परिणाम.
परभणीत वीज चोरी विरोधात महावितरणकडून विशेष मोहीम. जिल्ह्यात एकशे पंच्याण्णव वीज ग्राहकांनी पंचाहत्तर लाखांची वीज चोरी केल्याचं उघड. वीज चोरांवर विविध पोलीस ठाण्यात तक्रार दाखल. परभणीच्या मटकरहाड येथे आनंदवाडी रस्त्याचं काम अर्धवट. रस्त्याचं काम पूर्ण करा अन्यथा सार्वजनिक बांधकाम विभागाला टाळं ठोकू, प्रहारचा इशारा. बुलढाण्यातील केस गळतीची लाकण अकरा गावात पोहोचली. रुग्णांची संख्या शंभरवर पोहोचली. आरोग्य पथक गावात ठाण मांडून रुग्णांची भेट घेऊन विचारपूस. बुलढाण्याच्या बोंडगावात एकाच कुटुंबातील पाच जणांना टक्कल पडलं. इलामे कुटुंबातील महिलांसह लहान मुलांमध्ये केस गळतीचा गंभीर प्रश्न. प्रशासनाकडे वापरण्यायोग्य पाण्याची व्यवस्था करण्याची मागणी. शिक्षकांच्या स्थलांतरामुळे गडचिरोलीत शिक्षणाचे तीन तेरा वाजले. दोनशे वीस शिक्षकांच्या स्थलांतरानंतर जिल्ह्यात अद्यापही शिक्षकांची पदं रिक्तच आहेत. पालकांमध्ये चिंतेचं वातावरण. राज्यात विद्यार्थ्यांच्या जात प्रमाणपत्र पडताळणीसाठी विशेष मोहीम. विद्यार्थ्यांना अर्ज करण्याचं आवाहन. एसटी महामंडळाची सेवा जुन्या बसमुळे त्रासदायक. प्रवासात बस बंद पडण्याचे प्रकार वाढले. पुणे सातारा महामार्गावर प्रवाशांचे हाल. एसटी महामंडळ याकडे लक्ष देणार का, प्रवाशांचा सवाल. भिवंडीतील एसटी बस आगाराची इमारत धोकादायक अवस्थेत. अति असुविधांमुळे प्रवासी वर्ग त्रस्त. प्रशासनाकडे दखल घेण्याची मागणी. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठात पट्टेरी वाघाचा संचार. विद्यापीठात सायंकाळी सहा ते सकाळी सात वाजेपर्यंत नो एंट्री. यवतमाळच्या वार्षीमधील वैरागमध्ये वाघाचा तीन दिवसांपासून मुक्काम. वाघाच्या बैलासह पाच जनावरांवर हल्ला. वाघाचा बंदोबस्त करण्याची शेतकऱ्यांची मागणी. सोलापुरात जीएसटी बुडवणाऱ्या दोन व्यापाऱ्यांना अटक. तब्बल दहा कोटी त्र्याऐंशी लाख रुपयांचा जीएसटी बुडवल्याचा ठपका. श्रीकांत लड्डा, लक्ष्मीकांत लड्डा अशी आरोपींची नावं. छत्रपती संभाजीनगरमध्ये सराफा कामगारांचं पैशाच्या वादातून अपहरण. घटनास्थळी आरोपींचा मोबाईल पडल्याने डाव फसला. पोलिसांकडून सराफा कामगारांची सुटका. आरोपी अटकेत. अपहरणाची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. कोल्हापूरच्या रुकडीतील बेपत्ता झालेल्या माणिक कांबळेंचा घातपात झाला असल्याची बहिणीकडून शंका व्यक्त. पोलिसांनी त्या दृष्टीने तपास करण्याची बहिणीची पोलीस अधीक्षकांकडे निवेदनाद्वारे मागणी. पुण्यात तुरुंगातून सुटलेला रॅली सुटल्यानंतर रॅली काढलेल्या गुंडाची धिंड व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर पोलिसांनी आरोपीची धिंड काढली. मोक्कातील आरोपी गणेश कसबेसह नऊ जणांची धिंड. बनावट सोन्याचं नाणं कमी किमतीत देण्याचं आमिष दाखवत कर्नाटकातील व्यापाऱ्यांची लूट. लुटणाऱ्या टोळीला परभणी पोलिसांकडून अटक. आरोपींकडून साडेआठ लाखांचा मुद्देमाल जप्त. भुसावळमध्ये गोळीबार झाल्याची घटना. तीन राऊंड फायर झाल्याची माहिती. गोळीबारात एकाचा मृत्यू. पोलिसांकडून तपास सुरू. जुन्या वादातून गोळीबार झाल्याची. जळगावच्या चाळीसगाव शहरात पोतदार शाळेजवळील एका घरावर दगडफेक करत हवेत गोळीबार करण्यात आलाय. गोळीबार झालेल्या ठिकाणाची पोलिसांकडून पाहणी करण्यात आली. बाळू मोरे हत्या प्रकरणातील संशयित आरोपींचं घर समजून बाजूच्या घरावर गोळीबार करण्यात आलाय.
साताऱ्याच्या वाईमध्ये अज्ञातांनी एटीएम फोडून सतरा लाखांची रक्कम लंपास केली. पोलिसांकडून अज्ञात चोरट्यांचा शोध सुरू आणि या घटनेनंतर एटीएमच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर. पुण्यातील चारशे सत्याऐंशी गृहप्रकल्पांना स्थगिती, महारेराचा दणका, बँक खाती गोठवून खरेदी विक्री व्यवहारांवरही निर्बंध. धाराशिवचे जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या विरोधात निवडणूक आयोग कारवाई करण्याची शक्यता. लोकसभा निवडणुकीत मदत न करता जाणीवपूर्वक दुजाभाव केल्याची तक्रार आयोगात दाखल, तर पहिल्या सुनावणीला ओंबासे हजर राहिले नाही. अंजनगाव सुर्जीच्या तहसीलदार पुष्पा सोळंके यांनी किरीट सोमय्या यांचे आरोप फेटाळलेत. अमरावतीत अकराशे बांगलादेशी लोकांना खोटे जन्माचे दाखले देण्यात आले, सोमय्यांनी हा आरोप. नांदेडमध्ये अवैध पिस्टल बाळगणारे चार जण अटकेत, आरोपींकडून चार पिस्टलसह जिवंत काडतूसही जप्त. कायदा व सुव्यवस्थेच्या पार्श्वभूमीवर पोलीस ॲक्शन मोडमध्ये. चाळीसगावात गौरीचा वापर करून पर्यावरणपूरक अंत्यविधी, गायींच्या गौरीचा वापर आणि झाडांची कत्तल थांबल्यानं रोजगाराच्या संधीही उपलब्ध. गोंदियामध्ये रेल्वे प्रशासनाकडून मॉकड्रिल, रेल्वे अपघात झाल्यास कशी मदत करता येईल यावर मॉकड्रिल. मुख्यमंत्र्यांनी तुळजाभवानी मंदिर विकास आराखडा प्रस्ताव मंजुरीसाठी मागवला. फडणवीसांकडून राज्यातील महत्वाकांक्षी पायाभूत सुविधा प्रकल्पांचा आढावा. पुण्यातील भोर, राजगड, मुळशी या तालुक्यांसाठी पंचवीस नवीन एसटी बस देण्याची मागणी. आमदार शंकर मांडेकर यांची उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे पत्राद्वारे मागणी. पौषशुद्ध पुत्रदा एकादशीच्या निमित्ताने आज पंढरपूरच्या विठ्ठलाला दर्शनासाठी लाखो भाविक दाखल. चंद्रभागा स्नान करून भाविकांच्या विठुरायाच्या दर्शनासाठी लांबच लांब रांगा. संक्रांत निमित्ताने पंढरपुरात चुडा तयार करण्याच्या कामाला वेग. पंढरपुरातला चुडा मुंबई, पुणे, गुजरात आणि राजस्थानात निर्यात होतो. कारखानदारांमध्ये चुडा निर्मिती करण्याबाबत मोठी लगबग. शिर्डी साईंच्या चरणी साई भक्तांकडून चार लाख एकोणतीस हजार किमतीचा सोन्याचा मुकुटदान. मध्यान्ह आरतीला नक्षीकाम असलेला मुकुट साईंच्या मूर्तीवर चढवण्यात आला. अहिल्यानगरच्या राहत्यात राहत्यात दोन दिवसीय तबलिगी इज्तिमाला आजपासून सुरुवात. पिंपरी निर्मळ शिवारात सत्तर एकरात भव्य मंडप.